भारतीय जनता युवा मोर्चा अचलपूर ग्रामीण मंडळाअंतर्गत युवा वॉरियर्स शाखा पथरोडकडून समीर हावरे जिल्हा महामंत्री भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या नेतृत्वात प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांचे पथ्रोट बस स्थानकावर जंगी स्वागत करण्यात आले. दोन दिवसाच्या दौऱ्यावर असलेल्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या स्वागताकरिता युवा वॉरियर्स कडून मोठमोठे फ्लेक्स, झेंडे, मंच उभारून सकाळपासूनच कार्यकर्त्यांनी जंगी तयारी केली होती. गुरुवारला दुपारी पाटील यांचे पथ्रोट बस स्थानकावर आगमन होताच यांच्या शुभ हस्ते युवा वॉरियर्स फलकाचे अनावरण करण्यात आले. त्यानंतर मंचावर जिल्हा महामंत्री समीर हावरे व भाजपा तालुकाध्यक्ष तथा पंचायत समिती सदस्य विशाल काकड यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यावेळी पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना युवा वॉरियर्सच्या कार्यकर्त्यांनी कोरोना काळात केलेल्या कामाचे कौतुक केले. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हा महामंत्री समीर हावरे, भाजपा जिल्हाध्यक्षा निवेदिता दिघडे, जिल्हा महामंत्री प्रवीण तायडे, प्रतीक उंबरकर, आयुष सोनटक्के, प्रणव भोपडे, सुयोग सोनार, प्रज्वल बायसकर, शशांक माहुलकर, ओम इंगळे, ऋषिकेश गुरमाडे, रोहित शेंडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, पथ्रोट.